पूर्ण माहिती देण्याकरता, आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता श्री रवींद्र इंगोले सर हे MREGSचे राज्य प्रशिक्षक आहेत. राज्यात बऱ्याच ठिकाणी त्यांनी MREGS बाबत जाणीवजागृती निर्माण केली आहे आणि आज या ठिकाणी येऊन आपल्याला म्हणजे आपला MREGSचा आराखडा कशा प्रकारे करायचा, MREGS अंतर्गत बऱ्याचशा बाबी आपल्याला माहीत नव्हत्या. जसं आपल्याला घरकुलामध्ये आपलं कुशल आणि अकुशल आहे बा हे माहीत होतं. आज सरांनी सांगितलं का यामध्ये सुद्धा तुम्हाला कुशल 198 रुपये कुशल मिळू शकतो, ह्या माहीत नव्हत्या. जसं आपल्याला जॉब कार्डचे प्रकार माहीत नव्हते. आपण म्हटलं सरांनी का 60-15 जॉब कार्ड देता येते का? देता येते. कारण की सामान्य श्रेणी जॉब कार्ड आणि विशेष श्रेणी जॉब कार्ड अशा दोन प्रकारचे जॉब कार्ड आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टीचं या ठिकाणी आपल्याला आकलन झालं आणि या ठिकाणी अति सुंदर प्रकारे म्हणीद्वारे, चारोळीद्वारे आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास न येता आपण सुद्धा चांगल्या प्रकारे आपण ऐकून घेतलं. आणि सर, खूप खूप तुमचा धन्यवाद का तुम्ही एवढ्या लांबून येऊन आम्हाला या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट, मोलाचं आणि लक्षात राहण्याजोगं मार्गदर्शन केलं. तर या पंचायत राज प्रशिक्षण केंद्र मूल यांच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामपंचायत अधिकारी.